नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण झटपटाचे ब्लाऊज कसे शिवायचे ते बघणार आहोत. या ठिकाणी बघा आपण हे ब्लाऊज कट करणार आहोत. तर दोन्ही पण ब्लाऊज बघा लाल कलरचे आहेत म्हणून दोन्ही पण अस्तर मी लाल घेतले आहेत, एकाच मापाचे ब्लाऊज आहेत. तुम्ही आता बघू शकता. हे बघा डबल फोल्ड बाजू आहे आपल्याकडं. दोन्ही अस्तर बघा असे व्यवस्थित असे आथरून घ्यायचे आहेत आपल्याला. आता या ठिकाणी बघा पॅटर्न मी तयारच करून ठेवला आहे, तुम्ही पॅटर्न वगैरे तयार करून घेऊ शकता. तुम्हाला जर पॅटर्न बघा पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. या पद्धतीने आपण आखून घ्यायचे आहेत. बघा पॅटर्न आपण जर काढून ठेवला असेल ना आपले कसं ब्लाऊज पण पटकन शिवायचे होतात आणि टाइम पण लागत नाही. कुठले माप वगैरे घ्यायची. या ब्लाऊजची मला थोडंसं अर्धा इंच उंची वाढवायची आहे म्हणून मी थोडंसं वाढून घेतलं बघा या पद्धतीने. आता इथे एक पट्टी आपण काढून घेऊ या पद्धतीने. आता याला पुढचा सेप आहे ना तो मी नंतर देऊन घेणार आहे, म्हणून मी इथे बघा अशी बाई आखून घेतली आहे. बघा किती सोपी पद्धत आहे. आता कोणी बोलायला नको, बघा एकदम व्यवस्थित दिसतं ना तुम्हाला, व्यवस्थित डार्क खडून बघा मी आखून घेतलेला आहे. आता आपण बघा हे दोन्ही पण ब्लाऊज कट करून घेऊ. एकाच बरोबर तुम्ही चार पाच ब्लाऊज कट करू शकता, फक्त आपली कातर वगैरे व्यवस्थित चांगली पाहिजे अशी. ही कातर घ्यायची कधी पण, ही कातर खराब वगैरे होत नाही लवकर. आता पाठीमागचे जे गळे आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार कटिंग करू शकता.
या पद्धतीने बघा आपली कटोरी पण कट झाली आहे. आता ही बाई आहे तुम्हाला दाखवते बघा, व्यवस्थित पकडायची बघा. हे बघा आपले चार बाई कट झाले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तुम्ही दोन्ही पण ब्लाऊज सोबत ठेवले तरी चालते, एकावरती एक ठेवून. आणि एकाला बॉर्डर आहे, एकाला लेस आहे. आपण थोडंसं अर्धा अर्धा इंच बघा कट करून घ्यायचं आहे साईड साईडनं जसं या पद्धतीने. साधे ब्लाऊज असं जास्त शिवायला टाइम लागत नाही, फक्त एक एक तासामध्ये पूर्ण ब्लाऊज शिवायचा होतो. पण दिसतंय ना व्यवस्थित बरोबर? मग तर दिसत नाही तर मग खूप साऱ्या कमेंट येतात दिसलं नाही बरोबर व्यवस्थित, कारण कॅमेरा कसा साईडला वगैरे जातो आपल्याकडून. आता इथं आपण आहेत ना बॉर्डरला बघा, जी मोठी बॉर्डर असते तिथे आपण बाईक कटिंग करते असते. हे बघा आता तुम्हाला वाटत थोडंसं इथं कमी, तर इथं आपण जॉईंट वगैरे पण देते त्या, कारण बरेच वेळा.
आता आपण फक्त राहिली कटोरी कटिंग करायची. अशा पद्धतीने बघा आपली या ब्लाऊजची कटिंग झाली आहे. आता या ब्लाऊजची कटिंग करून घेऊ आपण. आता बघा याची आपण लेस काढून घेतली आहे. आणि याच पद्धतीने हा सुद्धा ब्लाऊज मी बघा कट करून घेते. तुम्ही एकावरती एक जर ठेवलं तरी एकदम पटकन कट होतं, जास्त उशीर पण लागत नाही. फक्त ब्लाऊज एका मापाचे पाहिजे. हे बघा मी याची लेस काढून घेतली आहे. ती लेस आपण काढून घ्यायची आहे अगोदर. हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे बघा. एवढा सारा कपडा बघा आपला पायपिंग वगैरे साठी उरतो.
बघा आपली कटिंग झाली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघा एकदम पटापट कटिंग करू शकता, एकावरती एक ठेवून ना.